गरम पाण्याचे झरे वगैरे.
सहस्त्रकुंड हे फेमस आहे. हे आहे महादेवाचं मंदिर.
जातो बच्चा पुढं. नाही तर जाणार नाही तर.
राम राम मित्रांनो, मी आहे सुरेश. तर तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहे सहस्त्रकुंड या ठिकाणी. तर आम्ही अर्ध्यामध्ये आलो आहे. तर बघू शकता तुम्ही, तर पाऊस पण पडत आहे वरून रिमझिम रिमझिम. तर सतत दहा दिवसापासून पाऊस पडत आहे आपल्याकडे किनवट तालुक्यात, नांदेड जिल्ह्यामध्ये. तर तर आज आम्ही सहस्त्रकुंड या ठिकाणी निघालो. तर आजचा जे व्ह्यू आहे तुम्हाला सहस्त्रकुंडचा तुम्हाला जबरदस्त बघायला मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि फेसबुकला बघत असेल तर फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर चला बघूया सहस्त्रकुंडचा जबरदस्त व्ह्यू. आणि तुम्ही पण आले नसेल तर तुम्ही पण बघायला या. तर सध्या मोसम एवढा जबरदस्त आहे, तर तुम्ही
लाईक करा, कमेंट करा सबस्क्राईब करा.
आणि हे आपले बाईक रायडर साईनाथ आहे, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही सहस्त्रकुंडला जाते वेळेस आपल्याला डाव्या बाजूला तर या ठिकाणी कॉलेज लागते. हे होतं मित्रांनो कॉलेज, सहस्त्रकुंडचं कॉलेज. तर मित्रांनो सहस्त्रकुंड आलेलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर हे आपल्या गावापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे सहस्त्रकुंड.
निघालोच पाहिजे.
तर या ठिकाणी खूप दूर दूरून लोक येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी जे पूर्ण बाईक आहे ते या ठिकाणी लावले आहेत, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी आम्ही बाईक लावली आणि दहा रुपयाचा आम्ही तिकीट काढले आहे. तर बघू शकता दहा रुपये चार्ज आहे या ठिकाणी बाईक लावण्याचे. तर चला तिथं आम्ही बाईक लावली, तर आता निघूया. तर बघू शकता मित्रांनो आम्ही आलो आहे सहस्त्रकुंडमध्ये. तर आताच आम्ही पोहोचलो जस्ट. तर बघू शकता या ठिकाणी गर्दी तर बघण्यासाठी तर खूप दूर दूरून लोक आलेले आहेत तर आपल्या नांदेड जिल्ह्यातून. तर सहस्त्रकुंड हे ठिकाण खूप प्रसिद्ध आहे. शाहीनाथ आणि संतोष चाललेत पुढं. तर बघू शकता तिथं आल्यानंतर या तुम्हाला या ठिकाणी हॉटेल आहे. तुम्हाला जर काही खायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी नाश्ता करू शकता आणि तुम्हाला जर कोणतं काही घ्यायचं असेल तर या ठिकाणी प्रसाद बी घेऊ शकता. असे खूप सारे असे दुकान या ठिकाणी आहेत, बघू शकता. तर आजूबाजूला सर्व असे दुकान आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
पाण्याचा आवाज यायला.
तर मित्रांनो आम्हाला घ्यायचा आहे नारळ. तर नारळ घेऊन आम्ही महादेवाला चढवणार, नंतर आम्ही ब्रिजवरती जाणार. तर मित्रांनो आम्ही या ठिकाणी प्रसाद घेण्यासाठी आलो आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी नारळ आणि अगरबत्ती सर्व प्रसाद या ठिकाणी मिळू शकतो, बघू शकता. तर या ठिकाणी आम्ही प्रसाद घेतला आहे ताईकडून.
थोडं
चाळीसला पाच सात पन्नास.
सगळे सारखेच आहेत ना?
सात सात तीस होय.
मी आणखी कोणते
तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी नारळ आहेत. तर नारळासोबत आपल्याला पन्नास रुपयाला आहे.
त्याला घेऊन टाक.
तर या ठिकाणी प्रसाद.
तर या ठिकाणी तुम्हाला प्रसाद आणि दोरा पण या ठिकाणी हातातला दोरा पण आहे, दोरा पण या ठिकाणी मिळू शकतो तुम्हाला. तर आणि या साईडला बघा बिसलेरी बॉटल पण आहे, बिसलेरी बॉटल पण तुम्हाला मिळू शकते. तर मित्रांनो हे आहे महादेवाचं मंदिर, तर बघू शकता तुम्ही. तर उजव्या बाजूला एक मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. तर सर्वप्रथम आम्ही महादेवाचं दर्शन करणार आणि परत ब्रिजवर जाणार. तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी सध्या मंदिराचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आणि पाणी पण खूप आहे सध्या, आता बघा पाण्याचा इथपर्यंत आवाज येतोय, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला या साईडनं ब्रिजवरती जायचं आहे मंदिरापासून. तर मित्रांनो आम्ही प्रसाद घेऊन आलो आणि या ठिकाणी बघू शकता तर महादेवाची पिंड आहे, या ठिकाणी पूजा करत आहेत. तर या ठिकाणी बरेच दूरदूरून लोक आलेले आहेत, तर दर्शन करत आहेत, बघू शकता तुम्ही. महादेवाचं दर्शन करून नंतर आपल्याला जायचं आहे ब्रिजवरती. तर धबधब्याचा आनंद घेण्यासाठी आपल्याला ब्रिजवरती जायचं आहे. नंतर त्या ठिकाणी आपण फोटो आणि व्हिडिओ शूट करणार आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी मंदिराचं काम चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता हे आहे महादेवाचं मंदिर. तर आपल्याला आतमध्ये जायचं आहे दर्शन करण्यासाठी. तर मित्रांनो आम्ही या ठिकाणी नारळ फोडत आहे, संतोष नारळ फोडलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता आम्ही नारळ फोडून महादेवाला प्रसाद चढवत आहे संतोष भाऊ. तर मित्रांनो हे आहे सहस्त्रकुंडचा व्ह्यू, बघू शकता पाणी किती आहे. तर या ठिकाणी जबरदस्त असं पाणी आहे, बघू शकता फुल पाणी आहे. तर चला आता आम्ही जात आहे. तर हे आहे महादेवांचा नंदी, तर बघू शकता या ठिकाणी आल्यावर नंदीचं दर्शन होत आहे. तर नंदीचं दर्शन आम्ही केलेलं आहे.
तर मित्रांनो, तुमची काही इच्छा मनोकामना असेल तर या ठिकाणी जे या ठिकाणी गोल आहे, या गोलवर जर तुम्ही हात ठेवला तर ते गोल जे दगड आहे ते फिरू शकते. तर बघू शकता, तर संतोष भाऊने ठेवलेला आहे हात त्याच्यावर.
फिरायले का? त्याने फिरवायले, त्याने फिरवायले ते.
हर हर महादेव. तर मित्रांनो, आम्ही महादेवाचं आणि महादेवांचं नंदीचं या ठिकाणी आम्ही दर्शन केलेलं आहे. तर आता आम्हाला जायचं आहे ब्रिजवरती. तर ब्रिजवरती गेल्याच्यानंतर आम्ही आता फोटो व्हिडिओ शूट करणार आहे. तिथं एकदम असं भारी व्ह्यू आहे, एकदम जबरदस्त फुल पाणी आहे. तर सध्या पाणी पाऊस पण खूप पडत आहे या ठिकाणी. तर वरून पण रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे सध्या. तर चला जाऊया ब्रिजवरती, व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आम्ही निघालो आहे ब्रिजवरती. तर बघू शकता हे आहे ब्रिज. तर आम्ही ब्रिजवर एंट्री केलेली आहे. तर बघू शकता पाणी किती आहे. तर पाणी पण फुल आहे सहस्त्रकुंड धबधब्याला. तर मित्रांनो, इथपर्यंत येत आहे बघा, त्याची जे बारीक जे फवारा आहे ते फवारा इथपर्यंत येतोय मित्रांनो ब्रिजवरती, बघू शकता. तर इथून आम्हाला आता पुढे जायचं आहे, त्या ठिकाणी जायचं आहे, बघू शकता तुम्ही. तर त्या ठिकाणी जाऊन आम्हाला फोटो व्हिडिओ शूट करायचे आहेत. तर चला आता आम्ही जाणार आहे त्या ठिकाणी. तर जबरदस्त फवारा येतोय घरावरती. चला, तर या ठिकाणी खूप सारे लोक आले आहेत, बघू शकता तुम्ही. तर फोटो व्हिडिओ काढत आहेत. तर मित्रांनो, सध्या पाणी बघू शकता तुम्ही किती फुल आहे पाणी. तर आवाज पण येतोय बघा, सर्वात जास्त सध्या आता पाणी आहे, बघू शकता. पाऊस पण सारखा होतोय, दहा दिवसापासून लगातार पाऊस चालू आहे आपल्या इकडे. तर पाणी पण सहस्त्रकुंडला खूप जास्त आहे. तर बघू शकता मित्रांनो, आम्हाला या ठिकाणी आपले सावरीचे मित्र बघू शकता, तर हाय हाय करत आहेत. तर सध्या आता मोसम एवढा मस्त आहे, जबरदस्त. आपण त्यांच्याशी थोडं बोलूया. हा बोला.
एकच नंबर. तर आपल्याला इथं धबधब्यावरती आल्यावर.
बघू ना कसा सध्या पाणी किती आहे.
पाणी आहे ना खूप जास्त आहे आणि वातावरण एकदम निसर्गरम्य, एकदम वातावरण भारी आहे, खूप मजा येत आहे इथं.
खूप मजा येते, खूप मजा
निसर्गाची जे हवा आहे ते अति सुंदर आहे. निसर्गाचे जे दिल्ली देणगी आहे जे सतर्क धबधबा, गरम गरम पाण्याचे झरे वगैरे खूप जास्त
आणि भरपूर पोरी वगैरे माल वगैरे आलेला आहे.
मित्रांना बघा, मित्र आलेले आहेत.
प्रमाणात आहे. सावरीचे मित्र आमचे सुरेश दादा, सुरेश दादा रैतुलवाडे खूप फेमस आहे. यांना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा जास्त प्रमाणामध्ये.
कमेंट करा.
हे आमचे प्रतिष्ठित नागरिक म्हणून बबलू भाऊ साईनाथ गुज्जे आमचे सावरी गावचे मेंबर म्हणून लागलेले, सध्याच्या आता सध्या ग्रामपंचायतचे अध्यक्ष म्हणून लागले सुरेश मेटकर.
तर चला बाय बाय मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता, तर आम्ही या चौकावर आलो आहे. तर आता या चौकातून आम्हाला जायचं आहे तर ब्रिजवरती, तर मध्यभागी जायचं आहे. बघू शकता त्या ठिकाणी खूप सारी पब्लिक आलेली आहे. तर निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणचं सहस्त्रकुंडचं बघण्यासाठी, तर चला जाऊया त्या ठिकाणी. तर मित्रांनो बघू शकता, तर इकडून आपल्याला महादेवाच्या मंदिराकडून शिडीवाटे आपल्याला ब्रिजवरती येण्याचा मार्ग हे आहे. तर इकडे तुम्ही या बघू शकता, इकडे आहे टावर. तर या ठिकाणी टावरवरून जर तुम्हाला व्हिडिओ आणि फोटोशूट करायचं असेल तुम्हाला इकडे जावं लागतं आणि याच्या पुढे जर तुम्हाला जायचं असेल तर प पलीकडच्या बाजूला, तर इथून पुढे तुम्हाला जावं लागते. तर तिकडे पण जाऊन तुम्ही एन्जॉय करू शकता मस्त. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, तर इथं पण तुम्ही मस्तपैकी आपण पाण्याचा इथं एन्जॉय करू शकता. तर पाण्याचा फवारा या ठिकाणी मस्त येतो, तर बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओला स्किप न करता बघा मित्रांनो शेवटपर्यंत. मित्रांनो आम्ही आलो आहे ब्रिजवरती, बघू शकता आता सध्याचा व्ह्यू तर किती जबरदस्त या ठिकाणी माझ्या पाठीमागे बघत आहे किती पाणी आहे, फुल पाणी आहे सध्या सहस्त्रकुंडला. तुम्ही पण या या ठिकाणी एन्जॉय करा. तर बघू शकता इथं आल्यानंतर आपल्याला आपल्याला असं दिवसभर इथं जरी किती फोटो व्हिडिओ शूट केले तरी आपल्याला या ठिकाणून जाऊ शकत नाही आपण. तर असं वाटतं की आपण सकाळी आलो संध्याकाळी जावं. तर या ठिकाणी ब्रिजवर आपण दिवसभर आपण एन्जॉय करू शकता मित्रांनो. एवढं भारी लोकेशन आहे या ठिकाणी. तर हे आहे लोकेशन आपल्या किनवट तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये सहस्त्रकुंड हे फेमस आहे. तर या ठिकाणी दूर दूरून लोक येत असतात, जसं की तेलंगणा, विदर्भ, पूर्ण या आसपासचे सर्व लोक या ठिकाणी येत आहेत. तर बघू शकता तुम्ही, तर खूप सारी पब्लिक या ठिकाणी जमलेली आहे मित्रांनो, बघू शकता. तर यावर्षी तुम्ही नाही आले तर नक्की एकदा बघायला या या ठिकाणी. आणि या ठिकाणी आहे बघा, तुम्हाला फोटो व्हिडिओ करायचा असेल या ठिकाणी आहे, बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी तुम्हाला चार्ज लागेल, तर एका जणाला तीस रुपये आहे, तर तीस रुपये चार्ज आहे या ठिकाणी या मशीनवरती, बघू शकता. तर आम्ही मागच्या वेळेस आलो होतो तर या ठिकाणी आपल्या गावातील जे मित्र होते त्यांनी या ठिकाणी फोटो व्हिडिओ काढले होते. तर बघू शकता तुम्ही. तर मी यावर्षी दुसऱ्यांदा आलो आहे. तर जबरदस्त या ठिकाणी व्ह्यू आहे बघा, बघण्यासारखा. तर या ठिकाणी एन्जॉय करत आहेत लोक, बघत आहेत आणि फोटो व्हिडिओ काढत आहेत.
तर आपले कॅमेरामॅन आहेत साईनाथ, तर व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही फोटो आणि व्हिडिओ शूट केले आहे. तर बघू शकता तुम्ही, तर पाऊस पण येत आहे रिमझिम रिमझिम. तर चला, तर बघू शकता या ठिकाणी पण खूप पब्लिक आहे. तर आपले रील स्टार या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहेत, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर माहिती नाही कोणत्या गावचे आहेत ते भाऊ.
तर भाऊ तुम्ही कुठून आले आणि कोणत्या गावचे आणि तुमचं नाव काय?
हा, आम्ही मुदखेडून आल्या, राज राजवाडी तंडा मुदखेड, रोहिदास चव्हाण.
हा, अच्छा, तुम्ही रजिस्टर आहे का इंस्टावरती?
हा, रिस्टाल.
अच्छा, इंस्टा आणि फेसबुकवर.
हो.
बरं बरं. तर या ठिकाणी तुम्ही आता फोटो आणि व्हिडिओ शूट केले का?
हा, केले ना.
अच्छा, तर तुमचे किती आहेत तुमचे इंस्टावरचे फॉलोअर किती आहेत?
हा, आता एक दोनशे आता.
असं
हो, म्हणजे व्हिडिओ काढले आम्ही दोनशे, तर असे फॉलो एक एक हजार झाले.
तर किती मित्र आले तुम्ही सोबत? किती जण आले?
आम्ही पाच जण आल्या.
पाच जण आले.
हो.
ते सोबतचे तुमचे मित्र आहेत का?
हो, ते मित्र आहात.
बरं बरं, चला, धन्यवाद दिल्याबद्दल.
हो हो, ओके.
तर बघू शकता मित्रांनो, तर या ठिकाणी आम्ही आलो आहे. तर या ठिकाणी पण असं जबरदस्त व्ह्यू दिसतोय, बघू शकता. तर खूप पाणी आहे सध्या आता, बघू शकता. तर इथपर्यंत या ठिकाणी फवारा येत आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर फुल पाणी आहे असं धबधब्याला. तर मित्रांनो या ठिकाणी आहे सहस्त्रकुंड पाणीपुरी चाट सेंटर. तर बघू शकता या ठिकाणी तर मस्तपैकी बढिया पाणीपुरी आहे, तर बघू शकता. तर आम्ही आलो या ठिकाणी खाण्यासाठी, बघू शकता हे आहे सहस्त्रकुंड या ठिकाणी. तर आम्ही घेतले आहे तीन पाणीपुरी. तर मित्रांनो चला, तर जबरदस्त दादापाशी पाणीपुरी आहे. तर तुम्ही पण इथं सहस्त्रकुंडला आले तर तुम्ही पण खा, तर एन्जॉय करा. तर मित्रांनो आम्ही पाणीपुरी खाऊन या ठिकाणी घेत आहे समोसा, तर बघू शकता तुम्ही. तर जबरदस्त या ठिकाणी मस्त समोसे आहेत.
तुम्ही पण आलं तर या ठिकाणी खा, एन्जॉय करा.
घ्या घ्या चला.
तर मित्रांनो, एक नंबर आहे समोसा, तो जबरदस्त लागला खायला. तर तुम्ही पण या ठिकाणी आलं तर तुम्ही पण खा. तर मित्रांनो, पाणीपुरी आणि समोसा खाऊन आम्ही निघालो आहे आता घराकडे. तर बघू शकता मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर धन्यवाद मित्रांनो, ओके, बाय बाय. मित्रांनो, पाऊस पण येतोय, बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी आम्हाला आता सध्या आतापर्यंत थोडा पाऊस कमी होता, तर पाऊस आता चालू झाला आहे. तर आम्हाला आता घरापर्यंत जाऊस तर का भिजवतो का काय माहीत नाही. तर मित्रांनो, आज आम्ही सहस्त्रकुंडवरती आलो आणि फोटो व्हिडिओ या ठिकाणी शूट केलो आहे. तर जबरदस्त या ठिकाणी व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. तर खूप सारी पब्लिक या ठिकाणी आली होती. तर आम्ही पण या ठिकाणी खूप सारे फोटो व्हिडिओ शूट केले आणि खूप असा एन्जॉय केला आहे. आणि पाऊस पण वरती रिमझिम रिमझिम पडत आहे सतत. तर मित्रांनो, तुम्ही पण आले असाल तर यावर्षी तर तुम्ही पण या या ठिकाणी आणि एन्जॉय करा. तर हे सहस्त्रकुंड एकदम असं नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असं ठिकाण आहे. तर आमच्या गावापासून हे ठिकाण फक्त पंचवीस किलोमीटर आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर बाय बाय.
धन्यवाद मित्रांनो.